स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यात होऊ घातल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर भिवंडी महानगरपालिका निवडणूक संदर्भात पक्ष कार्याचा आढावा घेऊन मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्गदर्शन सभेचे आयोजन पक्षसचिव माजी खासदार विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी उपनेते विश्वास थळे, अल्ताफ शेख, ज्योती ठाकरे, संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांच्यासह मोठ्या संख्येने शहरातील पक्ष पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी चित्र खूप समाधानकारक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मेहरबानीमुळे आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. नाहीतर महाराष्ट्रातील कर्मदरिद्री सरकारने प्रशासकाच्या माध्यमातून जेवढे काही वाटोळे करता येईल तेवढे केलेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सुद्धा मोठ्या हिमतीने, आत्मविश्वासाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार आहे, असं वक्तव्य माजी खासदार विनायक राऊत यांनी केलंय.
चित्र तर खूप सकारात्मक आहे. सुदैवाने सर्वोच्च न्यायालयाच्या मेहरबानीमुळे आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. नाहीतर या कर्मदरिद्री महाराष्ट्र सरकारने मागच्या तीन वर्ष ह्या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधींची जी निर्मितीच केली नाही, प्रशासकाच्या माध्यमातून जेवढं काय वाटोळं करता येईल तेवढं केलेलं आहे. आणि त्यामुळे होणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्याच्या प्रक्रिया सुरू झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षसुद्धा मोठ्या हिमतीने, ताकदीने आणि जबरदस्त आत्मविश्वासाने या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार आहेत आणि जिंकणारसुद्धा आहे.
ज्या पद्धतीने आपण आता जे सांगितलं की भाजपाने आता गद्दार गटाच्या पुढाऱ्यांना तुरुंगात टाकण्याची तयारी केलेली आहे, नक्की कशा पद्धतीने याकडे बघ?
नक्कीच मला वाटतंय की ज्या पद्धतीने मागच्या सहा महिन्यामध्ये अनेक प्रकल्पांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी स्थगिती दिलेली आहे, अनेकांची इन्क्वायरी लावलेली आहे. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये सुद्धा संभाजीनगरच्या विट्स हॉटेलची उच्चस्तरीय चौकशी लावलेली आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येतीलच आणि नक्की त्याच्यामध्ये दोषी तर आढळणारच आहेत, तर दोषींना तुरुंगात पाठवण्याची तयारी त्यांनी केलेली आहे.
महाराष्ट्रात ज्याप्रमाणे आता राजकीय पटलावरचे एकजुटीचे वारे वाहत आहेत, ज्या संदर्भात आज सामनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वक्तव्य केले गेलेले, काय वाटतं नागरिकांच्या, शिवसैनिकांच्या, तमाम marathi जनांची ही भावना आहे?
ही एकजूट व्हावी अशी प्रार्थना मी भगवंताकडे करतो, कारण ही महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे, देशातल्या सुद्धा लोकशाही प्रणित जनतेची ती इच्छा आहे आणि ती त्या पद्धतीने सर्व चांगलं होईल असं वाटतंय.
सर, तुम्ही भाषणात सांगितलं की आम्ही स्वतंत्र लढणार आहे. तसं तुमची जी एकजुटी आहे मनसे आणि शिवसेना उबाठा, महानगरपालिका हे म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि जे इतर महानगरपालिका आहे त्यांच्यात युती राहणार का अपक्ष हे स्वतंत्र?
आत्ता तर आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलेलो आहोतच. भविष्यामध्ये कोणाची युती होईल, काय होईल हे आत्ता सांगू शकत नाही, पण आम्हाला निवडणुका लढवायच्या आणि जिंकायच्या या उद्देशाने आम्ही कामाला लागलेलो आहोत.
तर मनसेबरोबर राहणार युती?
मनसेबरोबर युती झाली तर तो सोन्याहून पिवळं असेल, त्या मताचे आम्ही सगळेच जण आहोत. ती व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.